सर्वांना पत्र भेटतो, आपल्यालाच भेटत नाही, या मागचं कारण?
झालं असं, ह्याचा गैरसमज असा आहे की फारुख शाब्दी यांना माझी निवड करायची कोणताही अधिकार नाही. अधिकार आहे फक्त इम्तियाज जलील यांना. फारुख शाब्दी शहरापुरता मर्यादित आहे आणि शहराचे पदाधिकारी निवडायचा अधिकार त्यांना आहे.
पत्रावर फक्त फारुख शाब्दी यांचं नाव आहे, आपलं नाव देखील नव्हतं पत्रावर. जिल्हा अध्यक्ष म्हणून फारुख शाब्दी यांचं नाव होतं त्या पत्रावर.
हा त्यांचा चूक झाली त्यांची, ते पहिल्याचा जुना तरी पत्र वापरले ते वापरताना आता नवीन पत्रामध्ये ते चेंजेस होईल त्यात. आणि मी माझा फोन काढून त्या अध्यक्षांना फोन लावलं तर अध्यक्षाने सांगितले की तुम्हाला आता पत्राची काय गरज नाही, तर्क वितर्क काय लावू नका. मी एकदा सांगितलं महाराष्ट्राचा अध्यक्ष संपला विषय म्हणलं, मी जर बोललो तर पत्राची काहीच गरज नसते असं त्यांनी अध्यक्षांनी सांगितलं. फारुखभाई शाब्दी जे सांगितले शब्द त्यांच्या बरोबर आहे. यंदाच्या महापालिकेत भाजप आणि एम आय एममध्येच निवडणूक होणार आहे, लढत त्यांच्याच होणार आहेत आणि आम्ही दोघं मिळून ते पार पाडू.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपल्यासोबत आहेत एम I एमचे शौकत पठाण साहेब. आपण यांच्यासोबत एम I एमबाबत चर्चा करूया. सध्या एम I एममध्ये काय चालू आहे आणि येणाऱ्या पुढचं न निवडणूक आहेत, निवडणुकीमध्ये काय एम असेल, काय प्लॅन आहेत ते आपण जाणून घेऊया. साहेब नमस्कार, इंडियन टाइम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर, आपण काल इम्तियाज जलील साहेबांना कॉल केलेलं होतं की मला जिल्हा अध्यक्ष पदचा अजूनपर्यंत पत्र भेटलेलं नाही आहे, तर त्याबाबत आपला काय?
त्याचं कारण असं आहे, लोकमत वर्तमानपत्र असो, पुढारी असो, अनेक वर्तमानपत्रात आणि चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून अनेक बातम्या लागल्या की शौकत पठाण यांची जिल्हाध्यक्ष अध्यक्षपद निवड झाली आणि त्यांना अजून पत्र मिळालं नाही, अशी चर्चा होती. त्या चर्चेच्या आधारे अनेक मला मित्र भेटून बोलणार, अरे तुम्हाला पत्र मिळालं नाही का अजून? म्हणजे आमचे अध्यक्ष घेऊन येणार म्हणून सांगितले होते मला. मग ते फारुख भाई अचानक ते मुंबईला गेले म्हणून ते पत्रकार मला देऊ शकले नाही. मग पत्रकार बसले होते चार पाच माझ्याजवळ, मग अध्यक्षाशी बोला तुम्ही बोलले आणि मी माझा फोन काढून त्या अध्यक्षांना फोन लावलं तर अध्यक्षाने सांगितले की तुम्हाला आता पत्राची काय गरज नाही, तर्क वितर्क काय लावू नका. मी एकदा सांगितलं महाराष्ट्राचा अध्यक्ष संपला विषय म्हणलं, मी जर बोललो तर पत्राची काहीच गरज नसते असं त्यांनी अध्यक्षाने सांगितलं. त्यामुळे आता मी काय कुठल्या ह्याच्यामध्ये नाही आणि फारुखभाई शाब्दीत माझ्या कुठलाही मतभेद नाही. आम्ही दोघं एकत्रच राहणार, एकत्रच काम करणार आणि शहर असो जिल्हा असो आम्ही दोघं मिळून काम करणार.
सर, परवाच म्हणजे गेल्या आठवड्यामध्येच सर्वांची नियुक्ती झाली, सर्वांचं प्रवक्ते म्हणून त्यांचं पद भेटलं. कोणाला एम I एमचं काय देखील जे पद आहेत, जे नवीन लोक ॲड झालेले आहेत त्यांना पद भेटलं, पत्र पण पत्र सुद्धा भेटलं. त्याबाबत आपला काय म्हणणं? म्हणजे सर्वांना पत्र भेटतो, आपल्यालाच भेटत नाही, या मागचं कारण?
झालं असं, ह्याचा गैरसमज असा आहे की फारुख शाब्दी यांना माझी निवड करायची कोणताही अधिकार नाही. अधिकार आहे फक्त इम्तियाज जलील यांना. फारुख शाब्दी शहरापुरता मर्यादित आहे आणि शहराचे पदाधिकारी निवडायचा अधिकार त्यांना आहे. मग शहराचे पदाधिकाऱ्याचे पत्र दिले तिने, माझा पत्राचा वेगळा भाग होतो. श जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष ह्या नात्याने त्यांचं पत्र देणे गरजेचं असतो.
आणखीन सर, ज्यावेळेस म्हणजे एकंदरीत अशी पण चर्चा सध्या सोलापूरमध्ये होत होती, ज्यावेळेस नियुक्ती झाली, अ, पत्रावर फक्त फारुख शाब्दी यांचं नाव आहे, आपलं नाव देखील नव्हतं पत्रावर. जिल्हा अध्यक्ष म्हणून फारुख शाब्दी यांचं नाव होतं त्या प्र- अ, पत्र.
हा त्यांचा जरा चूक झाली त्यांची, ते पहिल्याचा जुना त्यांनी पत्र वापरले ते वापरताना आता नवीन पत्रामध्ये ते चेंजेस होईल ते आता.
सर, येणाऱ्या निवडणुकी आहेत त्या म्हणजे आपण कसं बघताय महानगरपालिकेची?
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझे सदर इम्तियाज जलील साहेब यांनी ज्यावेळी मला पद देताना स्पष्टपणे बोलले की तू महापालिकेत किती नगरसेवक निवडून आणू शकतो, तुम्हाला पद द्यायला आम्ही, तर त्यावेळी मी स्पष्ट बोललो होतो बावीस नगरसेवक आणणार. मग त्यावेळी भर सभेत जनतेसमोर इम्तियाज जलील साहेबांनी फारुख साहेबसमोर सांगितले की बाबा शौकत पठाणांना मी प पद देताना त्यांना विचारले किती नगरसेवक आणणार आहेत म्हणून, मी त्यावेळी सांगितलं ते वीस बावीस, मग ते दोन वाढलेत म्हणले बावीस येणार आहेत, बरं आणा. आता फारुख शाब्दीभाईचे पण खान खांदे मजबूत झालेत, दोघं मिळून करा असं ते स्पष्ट बोलले, तर आम्ही दोघं मिळूनच करणार आहोत.
हां, आता मुंबईमध्ये फारुख शाब्दी यांची निवड झालेली आहे, तर हे तर म्हणजे त्यांचं जास्त लक्ष आहे का मुंबईमध्ये जास्त लक्ष आहे?
नाही, दोन्हीकडे लक्ष ठेवणार त्यांनी, दोन्हीकडे जबाबदारी त्यांनी पार पाडतात.
आणखीन सर, एम I एममध्ये आपण विधानसभे विधानसभेच्या पार्श्वभूमीवरच गेलेला होता, म्हणजे काँग्रेस सोडून आपण एम I एममध्ये गेलेला होता आणि एवढं कम वय टाईममध्ये आपण एक चांगलं म्हणजे रिस्पॉन्स एम I एमकडून घेतलेला आहे, त्याबाबत आपलं काय म्हणणं?
एम I am Majlis Ittehadul Muslimeen party अशी आहे, सामाजिक काम चांगले काम करत असताना त्यांना सगळे मजलिस सहकार्य करतात. चुकीचे काम केले ना त्याला नागरिक सहकार्य करत नाहीत. आणि मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टी एक अशी आहे, त्या पार्टीमध्ये सामाजिक काम असो, लोकांचं काम असो, जे काय असेल ते चांगलं करत त्याच्या पाठीशी लोकं पडतात.
अ, आणखीन सर, अ, या प्रभागामध्ये आपण एम I एमचा उमेदवार उभं करणार का अ, मौलाली चौकामध्ये?
हो, चारही उमेदवार एम एम चौकामध्ये या ठिकाणचे.
या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की म्हणजे अम, अ, मौलाली चौकातून चार चारीचे चारी आमदार निवडून येऊ शकता?
हो, नक्की शंभर टक्के.
कारण इथं काँग्रेस म्हणजे अ, फिरदोस पटेल जे आहेत, अ, त्यांनी काँग्रेसचे होते आणि काँग्रेसचे नगरसेवक देखील आहेत.
हां
तर अ, आता त्यांचं आणि तुमचं काय म्हणजे हे होणार? आता त्यांनी काँग्रेसमध्ये आहेत, आणखीन आपण जे आहेत एम I एमचे जिल्हाध्यक्ष पण आहेत आणि आपल्याकडे अधिकार पण आहे की आपण अ, उमेदवारी उभं क- उभं करू शकता, तर त्याबाबत आपलं काय म्हणणं?
हां स्पष्ट तुम्हाला बोलतो मी, काँग्रेस हा पक्ष आणि त्यांचा नगरसेवक पद त्यांचा भाग वेगळा, आमच्या पार्टी आणि मजलिसचा आमचा वेगळा, आणि आमचे आमचे उमेदवार आम्ही उभा करणार आहोत.
मग सर, एकंदरीत असं पण वाटतं की अ, अ, तेढ न देखील निर्माण होऊ शकते, आपल्याला असं वाटतं का?
असं प्रत्येक घरात काय तर काय असतं आहे. आता कित्येक घरात असं विजय मोहिते पाटील असं मोठमोठे घरात, आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहेत, पण आमच्यात पण मतभेद काय असतात, ते त्यांच्या पार्टीने काम करत असतो, मी माझ्या पार्टीने काम करत असतो.
या निवडणुकीमध्ये अ, आपल्याला असं वाटतं का, म्हणजे अ, जे फारुख शाब्दी यांनी सांगितलेलं होतं की विधानसभेच्या प- अ, पराभव त्यांचा झाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की महानगरवर एम आय एमचंच, महानगरपालिकेवर एम आय एमचाच झेंडा फडकणार, तर आपल्याला असं वाटतं का की सर्व ठिकाणी एम आय एमचे तिकीट निवडून येऊ शकता, उमेदवार निवडून येऊ शकता?
नाही नाही, तुम्हाला स्पष्ट बोलतो, फारुखभाई शाब्दी जे सांगितले शब्द त्यांचा बरोबर आहे. यंदाच्या महापालिकेत भाजप आणि एम आय एममध्येच निवडणूक होणार आहे, लढत त्यांच्यात होणार आहे आणि आम्ही दोघं मिळून ते पार पाडू.
आणखीन अ, या निव- निवडणुकीकडे कसं बघता साहेब? म्हणजे अ, शिवसेना उबाठा आहे, राष्ट्रवादी अजित पवार आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट आहे, आणखीन बी जे पी आहे, तर या सर्वांकडे तुम्ही कसं बघता?
जनतेचा कौल सध्या सामाजिक काम आणि समाजासाठी भांडणारा लढणारा पक्ष बघतात. आता बघा, काँग्रेस पक्षाने किती गैरसमज दूर केली आपल्याला की जनसुरक्षा कायदा भाजपाने सभागृहात आणले. सभागृहात विरोध कोण करायला पाहिजे? विरोधी पक्षनेता.
हां.
ज्यावेळी विषय आला तो त्या विषयाच्या वेळी वडेट्टीवार साहेब त्या ठिकाणी नव्हते. आता मी काय समजा सांगावं, तुम्ही बाहेर दाखवताय आणि सभागृहात करताय, त्यासाठी काँग्रेस पार्टी खूप मागे गेलेली. यावेळी एम आय एमशीच भाजपची लढत होणार.
हां, आणखीन सर इम्तियाज जलील साहेबांसोबत आपला बोलणं देखील झालेलं आहे का की पत्र तुम्हाला अ, देणार आहेत म्हणून अशी काय चर्चा आहे का? का त्यांनी बोललेत तर संपलं?
पत्र आता मला पत्राची काही गरज नाही. आता एकदा अध्यक्षाने सांगितलं तो विषय संपला. आता फारुखभाई शाब्दी असो मी असो, जोमात कामात लागणार दोघं मिळून. आमच्या दोघात कुठलाही मतभेद असं काहीतरी चर्चा करत आहेत लोक, असं तसं कुठलाही काय नाही. सोलापूर शहर जिल्हा मी दोघं बघून मिळून बघणार आहे.
ओके साहेब, thank you. तर आपल्यासोबत होते अ, शौकत पठाण एम आय एमचे. तर अ, यांनी स्पष्ट रूपाने सांगितलेलं आहे की जिल्हाध्यक्ष पदासाठी आणखीन येणाऱ्या निवडणुकीबाबत. मी अ, कबीर शेख, जय हिंद.